Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
येरळवाडी तलावाचे क्षेत्र वन संवर्धन राखीव क्षेत्रातून वगळण्याबाबत केंद्राकडे राज्य शासन करणार शिफारस. आमदार जयकुमार गोरेंच्या प्रयत्नाने विधानभवनात बैठक, वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांची सकारात्मकता. मायणी समूह संवर्धन राखीव क्षेत्रातून समूह क्रमांक 2 येरळवाडी तलावाचे 633 हेक्टर क्षेत्र वगळण्याची शिफारस राज्य शासन त्वरित करणार असल्याची ग्वाही वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. गुरुवारी विधानभवनात आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. खटाव तालुक्यासाठी पिण्याच्या आणि शेती पाण्याच्या बाबतीत तारणहार ठरणारे येरळवाडी धरण अधिसूचनेतून वगळण्यात येणार असल्याने परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मायणी समूह संवर्धन राखीव क्षेत्रातून समूह क्रमांक 2 येरळवाडी तलावाचे 633 हेक्टर क्षेत्र अधिसूचनेतून वगळण्याबाबत आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनात झालेल्या बैठकीला आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार दिलीप येळगावकर, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, रामभाऊ पाटील, नाना पुजारी, जालिंदर माळी, प्रकाश देवकर, गोरख देवकर, विजय बागल, सलीम मुल्ला, विजय निकम, मोहन बुदे आणि वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. याबाबत बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले, खटाव तालुक्याच्या दुष्काळी भागासाठी येरळवाडी तलाव पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा एकमेव मोठा स्रोत आहे. या तलावातून अनेक गावच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर शेती ही या तलावातील पाण्यावर अवलंबून आहे. आमच्यासाठी हा तलाव अत्यंत महत्त्वाचा असताना आघाडी सरकारने चुकीचा निर्णय घेऊन मायणी समूह संवर्धन क्षेत्रात त्याचा समावेश केला. हा निर्णय घेताना स्थानिकांच्या लोकभावना विचारात घेण्यात आल्या नाहीत. आम्ही या निर्णयाच्या विरोधात आहोत. हा निर्णय रद्द करावा यासाठी आज विधानभवनात बैठक आयोजित करण्यात आली होती. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना आम्ही सर्व माहिती देऊन हा तलाव आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असल्याचे पटवून दिले. आघाडी सरकारने काढलेली अधिसूचना रद्द करण्याचा अधिकार केंद्र शासनाला असल्याने राज्य शासन त्वरित याबाबत केंद्राकडे शिफारस करणार आहे. लागू झालेली अधिसूचना निश्चित रद्द केली जाईल अशी ग्वाहीही वनमंत्र्यांनी दिल्याचं आमदार गोरे यांनी सांगितलंय.
आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांच्या बालहट्टासाठी वन्यजीव संवर्धनाच्या नावाखाली येरळवाडी तलाव क्षेत्र मायणी समूह क्षेत्रात समाविष्ट करण्याची चुकीची अधिसूचना काढण्यात आली. यावेळी लोकभावना ध्यानात घेण्यात आली नाही. आम्ही या निर्णयाच्या विरोधात आहोत आणि काहीही झालं तरी सदर अधिसूचना लागू होऊ देणार नाही, असं आमदार गोरेंनी सांगितलंय. दरम्यान विधानभवनात आयोजित बैठकीत वनमंत्री मुनगंटीवार यांना येरळवाडी तलाव क्षेत्राबाबतची अधिसूचना चुकीची असल्याचं आमदार जयकुमार गोरे आणि उपस्थित मान्यवरांनी निदर्शनास आणून दिले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.